चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर कडून वीराचार्य मोफत आरोग्य सेवा सुविधा बँक सुरू. जयसिंगपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या संस्थेकडून वीराचार्य ॲडव्होकेट बाबासाहेब कुचनुरे यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून वीराचार्य मोफत आरोग्य सेवा सुविधा बँक सुरू करण्यात आली. या सेवा सुविधा बँकेचे उद्घाटन कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरचे चेअरमन सागर चौगुले यांच्या शुभ हस्ते व दक्षिण भारत जैन सभेचे सहखजिनदार अरविंद मजलेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वीराचार्य पतसंस्था सांगलीचे संचालक व वीराचार्यांचे बंधू महावीर कुचनुरे, वीर सेवा दलाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, कार्यवाहक अजित भंडे उपस्थित होते. याबाबत संस्थेचे चेअरमन सागर चौगुले यांनी सांगितले की, वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणारे आम्ही सर्व मंडळी आहोत. वीराचार्यांनी दिलेला समाजसेवेचा वसा पुढे नेण्यासाठी समाजातील तळागाळातील रुग्णांना जेव्हा घरी उपचार घेण्याची आवश्यकता भासते, अशा उपचार कालावधीत आवश्यक असलेले मेडिकल साहित्य खरेदीसाठी पैसा खर्च करण्यास शक्य होत नाही. त्यासाठी कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेने अशा रुग्णांसाठी या आरोग्य बँकेच्या माध्यमातून मोफत आरोग्य साहित्य वापरास उपलब्ध करून दिले आहे. यामध्ये oxygen machine, walker, wheelchair, walking hand stick, commode chair, water व air bed, Fowler bed, semi folder bed, urine pot इत्यादी साहित्य मोफत वापरासाठी दिले जाणार आहे. या योजनेचा समाजातील गरजू लोकांनी लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. अध्यक्षीय मनोगतात मध्ये अरविंद मजलेकर म्हणाले, कोरोना कालावधीमध्ये कर्मवीर संस्थेने गरजू पेशंटना ऑक्सिजन मशीन्सची उपलब्धता करून दिली. तसेच महापुराच्या काळात स्वच्छता करून आरोग्य व भोजन साहित्य वाटप सारख्या सामाजिक कार्यात यापूर्वी संस्थेने वेळोवेळी योगदान दिलेले आहे. आज त्यास व्यापक स्वरूप देऊन वीराचार्य आरोग्य सेवा सुविधा बँक चेअरमन सागर चौगुले यांच्या पुढाकारातून सुरू करण्यात आली आहे. याचा लाभ सर्व समाजातील लोकांना निश्चित होईल. यावेळी संस्थेच्या सभासदांचे पाल्यांनी विविध क्षेत्रातील स्पर्धा परीक्षा पास होऊन शासकीय सेवेत रुजू झाले आहेत व शैक्षणिक क्षेत्रात यश संपादन करून यशस्वी झालेले अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. संस्थेचे तसेच संस्थेचे संचालक आदिनाथ किनिंगे यांच्या शुभ हस्ते मुख्यालय इमारतीचे विस्तारित बांधकामाचे भूमिपूजन व पायाखोदाई करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थितांचे स्वागत वीर सेवादलाचे व्हाईस चेअरमन सुभाष मगदूम यांनी केले, तर आभार रमेश पाटील यांनी मानले. यावेळी संस्थेचे संचालक सुकुमार पाटील, भोपाल गिरमल, भरत घाट, कुमार पाटील, प्राध्यापक आप्पा बागडे, राजेंद्र कुमार नाणे, अनिल भोकरे, अमोल पाटील, भाऊसो पाटील, रावसो पाटील, पंकज आयवाळे, अनिल गडकरी, सौ उर्मिला उपाध्ये व संस्थेचे सल्लागार सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.